नमस्कार, आपण बघत आहात RKS news.
RKS news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया या बातमीचे सविस्तर वृत्तांत.
दि. 12 जानेवारी 2025 यशाधन प्रागण संगमनेर स्वातंत्र्य सैनिक सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात व हरितक्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे जयंती महोत्सव नियोजित प्रेरणा दिन व पुरस्कार वितरण सोहळा आज माजी मंत्री तथा काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय श्री बाळासाहेब थोरात साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संगमनेर येथे पार पडला. यावेळी उपस्थित राहून पुरस्कारप्राप्त सर्व मान्यवरांचे अभिनंदन केले. डॉक्टर अण्णासाहेब शिंदे स्मृती पुरस्कार, सहकारातील नेतृत्व पुरस्कार व स्वातंत्र्य सैनिक भाऊसाहेब थोरात पुरस्काराने अनुक्रमे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे, माजी मंत्री श्री राजेश टोपे व विचारवंत श्री रावसाहेब कसबे यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी खासदार माननीय श्री शाहू छत्रपती महाराज, खासदार माननीय श्री भाऊसाहेब वाकचौरेजी, माजी मंत्री तथा आमदार माननीय श्री विजय वडेट्टीवारजी, माजी मंत्री माननीय श्री राजेश टोपेजी, विधानपरिषदेचे माजी आमदार माननीय श्री सुधीर तांबेजी, माजी आमदार माननीय श्री मोहन जोशीजी, विधानपरिषदेचे आमदार माननीय श्री सत्यजित तांबे, संगमनेर नगरपरिषदेच्या माजी नगराध्यक्षा माननीय सौ दुर्गाताई तांबे, माननीय श्री रणजितसिंह देशमुख, माननीय सौ जयश्रीताई थोरात, अहिल्यानगर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री जयंत वाघ, माननीय श्री मधुकर नवले, श्रीरामपूर नगरपरिषदेचे माजी उपनगराध्यक्ष माननीय श्री करणदादा ससाणे, शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त माननीय श्री सचिन गुजर, अहिल्यानगर जिल्हा काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष माननीय श्री माऊली मुरकुटे आदींसह अनेक मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. RKS न्यूजसाठी ब्युरो रिपोर्टर शफीक शेख.
अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी RKS news चॅनलला लाईक व सबस्क्राईबर करा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क क्रमांक 7745880772 आणि 9225596802.